रात्री 9:30-10ची वेळ. दिल्ली रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15 वर भयंकर गर्दी जमा झाली होती. जिथून बाहेर पडायचा रस्ता होता तिथून सुद्धा लोक स्टेशनमध्ये घुसतच होते. यातले बऱ्यापैकी लोक प्रयागराजला महाकुंभ मेळाव्यासाठी निघाले होते. दरम्यान एक ट्रेन गेली आणि चेंगराचेंगरी सुरू झाली आणि या चेंगराचेंगरीत तब्बल 18 जणांचा मृत्यू झाला. जखमींचा आकडा अजून समोर आलेला नाहीये. दरम्यान महाकुंभला जाणाऱ्या भाविकांना या दुर्दैवी घटनेचा सामना करावा लागल्यानं अनेक जण सध्या हळहळ व्यक्त करताना दिसत आहेत. शिवाय याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत सगळ्यांनी शोक व्यक्त केला असून रेल्वेकडून मृतांच्या नातेवाईकांना व जखमी असलेल्यांना मदतही जाहीर करण्यात आलेली आहे. पण असं असलं तरी काही प्रत्यक्षदर्शी प्रवाशांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार काल जो रेल्वे स्टेशनवर प्रसंग घडला तो अत्यंत भीतीदायक आणि थरारक असून प्रवाशांच्या तोंडून ते प्रसंग ऐकताना ऐकणाऱ्याच्या अंगावर काटाच उभा राहतो हे नक्की. पण ही दुर्दैवी घटना नेमकी घडली कशी हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे काल रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीसाठी रेल्वेचा ढिसाळ कारभार आणि प्रशासनाचं अपयशच जबाबदार आहे असं प्राथमिक तपासात आता दिसत असून चेंगराचेंगरीची ही दुर्दैवी घटना व्हायच्या आधी काही तास रेल्वेनं तासाला तब्बल हजारो सेकंड क्लासची तिकीटं विकली आणि त्यामुळे प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात गर्दी होऊन त्याचं रूपांतर पुढे चेंगराचेंगरीत झाल्याचं सांगण्यात येतं. दरम्यान या दुर्दैवी घटनेबद्दल अधिक माहिती अशी की काल संध्याकाळी 9:30 ते 10च्या सुमारास प्रयागराज एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वर उभी होती. तेव्हा प्लॅटफॉर्मवर बरेच लोक उपस्थित होते. दरम्यान प्रत्येकाला महाकुंभला घेऊन जाणाऱ्या या ट्रेनमध्ये जागा हवी होती. त्यावेळी काहींनी तिकीट न काढताच ट्रेन पकडली. दरम्यान गर्दी एवढी होती की तिकीट असणाऱ्यांना देखील ट्रेनमध्ये जागा मिळाली नाही. ट्रेनमध्ये जागा नव्हती तरी लोक ट्रेनमध्ये चढतच होते. यावेळी प्रचंड धक्काबुक्की गोंधळ होऊन अनेक लोक प्लॅटफॉर्म क्रमांक 15च्या पायऱ्यांवरून खाली पडले. यामुळे अनेकांना मारही बसला. यावेळी पोलिसांनी लोकांना ट्रेनमधून बाहेर पडण्यास सांगितलं. यावेळी तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा असेल तर बाहेर पडा असं पोलीस सांगत होते, असं ट्रेनमधील एका प्रवाशानं सांगितलं. त्याचवेळी स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस या दोन ट्रेन उशिरा आल्यामुळे याचवेळी या गाड्यांमधील प्रवासीही प्लॅटफॉर्म क्रमांक 12, 13 आणि 14 वर जमा झाले. त्यामुळे गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्यानं पोलिसांनी सर्वांना बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, पण गर्दी पोलिसांच्याही नियंत्रणाबाहेर गेली होती. दरम्यान याचवेळी लोकांमध्ये एक अफवा पसरली की प्रयागराजला जाणाऱ्या दोन ट्रेन कॅन्सल झाल्या असून ही आजची लास्ट ट्रेन आहे. यामुळे लोक बेचैन होऊन काही करून या ट्रेनमध्ये जागा मिळवायचीच या त्यांच्या प्रयत्नात तिथे तुफान गर्दी झाली. यावेळी गर्दी इतकी वाढली होती की पाय ठेवायलाही जागा नव्हती. शिवाय पोलीस प्रशासनालाही हातपाय हलवायला जागा शिल्लक राहिली नाही आणि प्रचंड गर्दीमुळे ज्याची भीती होती तेच झालं.
चेंगराचेंगरी होऊन अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. या दुर्घटनेत आतापर्यंत तब्बल 14 महिलांना आपले प्राण गमवावे लागले असून या दुर्दैवी महिलांमध्ये आभा देवी, पिंकी देवी, शीला देवी, व्योम, पूनम देवी, ललिता देवी, सुरुची, कृष्णा देवी, विजय साहा, नीरज, शांती देवी, पूजा कुमार, संगीता मलिक, पूनम, ममता झा, रिया सिंग, बेबी कुमार आणि मनोज यांचा समावेश असून त्यासोबतच 4 पुरुषांचाही यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर अनेक जखमी झालेले असून त्यांच्यावर दिल्लीतील हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार चालू असल्याचं समजतंय. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर प्रशासनानं तात्काळ पावलं उचलून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. शिवाय जखमींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार चालू केले. दरम्यान या दुर्दैवी घटनेत बाधित झालेल्या लोकांना रेल्वेनं आर्थिक मदत जाहीर केली असून रेल्वेनं मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये, गंभीर जखमींना 2.5 लाख रुपये आणि किरकोळ जखमींना 1 लाख रुपये नुकसान भरपाई जाहीर केली आहे. तसेच या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून नेमकी ही घटना घडली कशी याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला जाईल असंही रेल्वे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान काल झालेल्या या दुर्दैवी घटनेबद्दल काही प्रत्यक्षदर्शी प्रवाशांनी आपले थरारक अनुभव माध्यमांना सांगितले आहेत. यातीलच एक प्रवासी आहे तो मनोरंजन झा. त्यांनी माध्यमांना या घटनेबद्दल अधिक माहिती देताना सांगितलं की मी रात्री 9:15च्या सुमारास नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर आलो होतो. मी आलो तेव्हा इथे खूप गर्दी होती. यावेळी जिथून बाहेर पडायचा रस्ता होता तिथून लोक आत घुसत होते. दरम्यान एक ट्रेन निघून गेल्यानंतरही तिथे चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती तयार झाली. माझ्यासमोर एका ज्येष्ठ महिलेची शुद्धच हरपली. आम्ही नंतर यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही थोडक्यात बचावलो. काल यात माझी आई मरता मरता वाचली. दरम्यान या घटनेच्या आणखी एक साक्षीदार असलेल्या रुबी देवी यांनी सांगितलं की आम्ही 13 नंबर प्लॅटफॉर्मवर उभे होतो. यावेळी एवढी गर्दी होती की आम्हाला आतमध्ये जाता आलं नाही. खूप गर्दी होती पण आम्ही थोडक्यात बचावलो. प्रचंड चेंगराचेंगरीची परिस्थिती होती. शिवाय आणखी एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की पोलीस त्यांचं काम करत होते पण गर्दी खूप झाली होती. दरम्यान काल काही माध्यमांनी दिल्लीच्या LNJP hospital बाहेर मृतांच्या आणि जखमींच्या नातेवाईकांशी संवाद साधला. यावेळी एक नातेवाईक शोभा यांनी हॉस्पिटलमधील भयानक परिस्थितीबद्दल सांगताना सांगितलं की दवाखान्यात सध्या डॉक्टर जखमींवर उपचार करत असून तिथं खूप भयानक परिस्थिती आहे. शिवाय अनेक मृतदेह अस्तव्यस्त पडलेले असून एका बेडवर तब्बल 4-4 बॉडीज ठेवलेल्या आहेत. ते बघू वाटत नाहीये. या दुर्दैवी घटनेत माझ्या जावेचा मृत्यू झाला असून माझ्या दिराचा पाय तुटलाय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आमच्या कुटुंबियांसाठी हा फारच मोठा धक्का आहे. शिवाय या दुर्दैवी घटनेत दिल्लीतील किराडी येथे राहणाऱ्या उमेश गिरी यांच्या 45 वर्षीय पत्नीचा मृत्यू झाला असून या दुर्दैवी घटनेबद्दल माध्यमांना माहिती देताना उमेश गिरी म्हणाले की आम्ही महाकुंभ मेळ्याला जात होतो. आम्ही अजमेरी गेटवरून स्टेशनमध्ये आलो.
माझी ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक 14वरून होती. आम्हाला प्रयागराज एक्सप्रेसमध्ये बसायचं होतं. आम्ही एसीचं तिकीटही काढलं होतं. आम्ही ट्रेनमध्ये बसायला गेलो त्यावेळी गर्दी बरीच अनियंत्रित झाली होती. जास्त गर्दीमुळे धक्काबुक्की होऊन ही दुर्दैवी घटना घडली. यात अनेकांना जीवानिशी जावं लागलं. माझ्यासमोर अनेक लोकांचे मृतदेह आधीच पडलेले होते. त्यानंतर ते लोक एकमेकांवर आदळले आणि खाली पडलेल्या लोकांवरून चालायला लागले. त्यावेळी ते मृतदेह पुलाच्या समोरच ठेवले होते. त्यावेळी तिथं प्रशासनही उपस्थित नव्हतं आणि माध्यमही उपस्थित नव्हती. माझ्या पत्नीच्या मदतीसाठी मला कोणतीही मदत मिळाली नाही. त्यावेळी मी अनेक पोलिसांना आणि RPFच्या लोकांना सांगितलं, पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. नंतर प्रशासन आलं, पण त्यावेळी खूप उशीर झाला होता. मी तिला गमावलं होतं. म्हणजे या दुर्दैवी घटनेबद्दल आता काही प्रवासी असाही आरोप करत आहेत की रेल्वे स्टेशनवर आधीच इतकी गर्दी असताना रेल्वेने त्यावेळी जनरल तिकीट विक्री थांबवायला पाहिजे होती, पण रेल्वेनं तिकीट विक्री न थांबवता उलट तासाला हजारो तिकीटं विकली आणि ही सगळी गर्दी रेल्वे प्लॅटफॉर्मवर आली. शिवाय प्रयागराजला जाणाऱ्या 2 स्पेशल ट्रेन कॅन्सल झाल्याची अफवा लोकांमध्ये पसरली आणि त्यामुळे गोंधळ सुरू झाला. पण त्यावेळीही ट्रेन कॅन्सल न झाल्याची रेल्वेने जर अनाउन्समेंट केली असती तर हा लोकांमधील गोंधळ कमी झाला असता. पण रेल्वे स्टेशनवर प्रचंड गर्दी आणि गोंधळ चालू असताना प्रशासनानं आपली जबाबदारी नीट पार पाडली नाही आणि त्यामुळेच ही दुर्दैवी घटना घडली असा आरोप सध्या काही प्रवासी रेल्वेवर आणि प्रशासनावर करत आहेत. दरम्यान प्रवाशांच्या या आरोपांवर उत्तर देताना रेल्वेचे पोलीस उपायुक्त KPS Malhotra म्हणाले की आम्हाला गर्दीचा अंदाज आला होता, पण 2 गाड्यांना उशीर झाल्यामुळे आणि तिथं मोठ्या संख्येनं लोक जमल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवली. नेमकं काय घडलंय शोधण्याचं काम रेल्वे करेल. शिवाय प्रवाशांच्या आरोपांवर उत्तर देताना रेल्वे मंत्रालयाचे प्रवक्ते दिलीप कुमार यांनी माध्यमांना सांगितलं की अनेक प्रवासी रात्री प्रयागराज एक्सप्रेस आणि मगध एक्सप्रेस या गाड्यांमध्ये प्रवास करण्यासाठी आले आणि सगळ्यांना वाटलं की ही शेवटची ट्रेन आहे, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. यातच प्रयागराज एक्सप्रेसमध्ये धक्काबुक्की सुरू झाली. दरम्यान उर्वरित माहिती CCTV पाहिल्यानंतरच कळेल. आम्ही या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक उच्चाधिकारी समिती स्थापन केली असून चौकशीअंती या दुर्दैवी घटनेमागचं खरं कारण समोर येईल आणि त्यानुसार दोषींवर कारवाई करण्यात येईल. दरम्यान स्पेशल ट्रेन रद्द केल्यामुळे ही गर्दी वाढली आणि या आरोपांवर उत्तर देताना रेल्वेकडून ट्रेन रद्द करण्यात आल्याच्या चर्चांना फेटाळून लावण्यात आलाय. कोणत्याही ट्रेन्स रद्द करण्यात आलेल्या नव्हत्या अशी माहिती रेल्वेकडून दिली जात आहे. रेल्वेचं म्हणणं आहे की आमच्याकडून कोणत्याही ट्रेन्स ह्या रद्द न करता उलट 4 स्पेशल ट्रेन्स चालवण्यात आल्या आहेत. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपला शोक व्यक्त करताना लिहिलंय की नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनं दुःख झालं आहे. या घटनेत आपल्या प्रियजनांना गमावलेल्या व्यक्तींबाबत मला सहानुभूती आहे. जखमी लोक लवकर बरे व्हावेत यासाठी मी प्रार्थना करतो. चेंगराचेंगरीत अडकलेल्या लोकांचा प्रशासनाकडून शोध घेतला जात आहे. शिवाय या घटनेबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एक्सवर लिहून त्यांच्या संवेदना व्यक्त केल्या. या घटनेमुळे त्यांना दुःख झाल्याचं ते म्हणाले. दरम्यान देशाचे गृहमंत्री अमित शाह या घटनेनंतर शोक व्यक्त करताना म्हणाले की नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीबाबत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. दिल्लीचे उपराज्यपाल आणि पोलीस आयुक्तांशी बोलून शक्य ती मदत पोहोचवण्याचे आदेश दिले गेले आहेत. या अपघातात जीव गमावलेल्या व्यक्तींच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. जखमींवर आवश्यक ते उपचार केले जात आहेत. ते लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना करतो. शिवाय या दुर्दैवी घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही शोक व्यक्त केला असून आपल्या पोस्टमध्ये त्या म्हणाल्या की नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत लोकांचा मृत्यू झाल्याचं ऐकून खूप दुःख झालं. मी शोकाकुल कुटुंबांप्रती मनापासून संवेदना व्यक्त करते आणि जखमी लवकर बरं होण्यासाठी प्रार्थना करते. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर विरोधकांनी सरकारवर सत्य लपवण्याचा गंभीर आरोप केला असून याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट करून काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा लगावला आहे. या पोस्टमध्ये खरगे म्हणाले की नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरीमुळे अनेक लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी अत्यंत दुःखद आहे. स्टेशनवरून येणारे व्हिडिओ अत्यंत हृदयद्रावक आहेत. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील मृत्यू प्रकरणात सत्य लपवण्याचा नरेंद्र मोदी सरकारचा प्रयत्न अत्यंत लज्जास्पद आणि निषेधार्ह आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी होऊन अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि त्यानंतर आता कुंभमेळ्याला जाण्यासाठी दिल्ली रेल्वे स्टेशनवर गर्दी होऊन अनेक भाविकांना आपला जीव गमवावा लागला असल्यामुळे सध्या देशभरात संताप व्यक्त केला जात असून रेल्वे प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनावर कठोर टीका केली जात आहे. शिवाय काल तिथे उपस्थित असलेल्या प्रवाशांनीही रेल्वेने आणि पोलीस प्रशासनाने ढिसाळ कारभार करताना परिस्थिती सावरण्यासाठी योग्य ते प्रयत्न न केल्याचे आरोप केले आहेत. पण हे सर्व आरोप रेल्वे प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने फेटाळले असून प्रचंड गर्दी झाल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली असं त्यांचं मत आहे. पण मंडळी, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कालच्या या दुर्घटनेत नक्की चूक कोणाची, रेल्वे की पोलीस प्रशासनाची की अनियंत्रित झालेल्या गर्दीची? तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.